नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा रेट कमी होताना दिसतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा भाव, ते पण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत आजचा चांदीचा रेट. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला अठरा कॅरेट सोने एक ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे नऊ हजार एकशे ऐंशी रुपये, आठ ग्रामसाठी त्र्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपये, दहा ग्रामसाठी एक्क्याण्णव हजार आठशे रुपये आणि शंभर ग्रामसाठी नऊ लाख अठरा हजार रुपये. तर आता आपण जाणून घेऊयात बावीस कॅरेट सोन्याचा रेट. एक ग्रामसाठी अकरा हजार दोनशे वीस रुपये, आठ ग्रामसाठी एकोणनव्वद हजार सातशे साठ रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख बारा हजार दोनशे रुपये आणि शंभर ग्रामसाठी अकरा लाख बावीस हजार रुपये. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया चोवीस कॅरेट सोनं म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा रेट. एक ग्रामसाठी बारा हजार दोनशे चाळीस रुपये, आठ ग्रामसाठी सत्त्याण्णव हजार नऊशे वीस रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख बावीस हजार चारशे रुपये आणि शंभर ग्रामसाठी बारा लाख चोवीस हजार रुपये. मित्रांनो, सोन्याचा रेट आपल्याला कमी होताना दिसून येतो. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. एक ग्राम चांदी आज जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्याची किंमत झालेली आहे एकशे सहासष्ट रुपये, आठ ग्रामसाठी एक हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, दहा ग्रामसाठी एक हजार सहाशे साठ रुपये आणि शंभर ग्रामसाठी सोळा हजार सहाशे रुपये. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.